हे थांबा थांबा, स्क्रोल करू नका. जर तुम्हाला कुरकुरीत, खमंग आणि गरमागरम स्नॅक आवडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Kiran's Kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय बाजारात मिळते तशी पण घरच्या घरी परफेक्ट अशी कुरकुरीत Kothimbir Vadi. खूप इझी आणि परफेक्ट क्रिस्पी करून दाखवणार आहे. ही रेसिपी एकदा केली ना तर पुन्हा पुन्हा करावीशी वाटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मध्ये काही छोटे सिक्रेट आहे जे वडीला एक्स्ट्रा क्रिस्पी बनवतात. सगळ्यात आधी मी भरपूर फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर नीट धुवून बारीक बारीक चिरून घेतली. कोथिंबीर जितकी हिरवीगार वडी तितकी सुंदर दिसते आणि टेस्ट पण हेवी लागते. तुम्ही पण नोटीस केले का, फ्रेश कोथिंबीरचा स्मेल वेगळाच असतो? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता मिक्सर जारमध्ये मी घेतली आहे 10 ते 12 हिरवी मिरची, लसूण, धने आणि जिरे. हे सगळं बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे. ही पेस्ट म्हणजे कोथिंबीर वडीचं हर्ट आहे. हीच पेस्ट वडीला मार्केट स्टाईल स्पायसी टेस्ट देते, म्हणून हा स्टेप्स अजिबात स्किप करू नका. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी घेतली आहे चिरलेली कोथिंबीर, त्यात एक एक करून घातले तांदळाचं पीठ, बेसन पीठ, थोडेसे तीळ, हातावर चोळलेला ओवा, हळद, लाल तिखट, जिरे, मीठ, तयार केलेली मिरची लसूणची पेस्ट आणि थोडंसं तेल. आता हाताने सगळं छान मिक्स करून घेतलं. आता बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे. इथे बहुतेक लोकांची वडी फेल होते. सगळे ड्राय मसाले आणि मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घाला आणि हाताने छान अशी कणिक मळा. ही कणिक फार सैल नको ना फार घट्ट, इतकी मऊ हवी की हाताला चिकटेल पण वाहणार नाही. मी हाताने दाबून बघते, जर कणिक एकत्र असेल आणि सुटत नसेल तर समजा कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. जर जास्त पाणी पडलं तर वडी सॉफ्ट होते आणि क्रिस्पी येत नाही, आणि जर फार घट्ट झाली तर वडी आतून कच्ची राहते. म्हणून हळूहळू पाणी घालून प्रेमाने कणिक मळा, कारण हीच कणिक तुमच्या वडीला फायनल रिझल्ट ठरवते. आता कणिक मस्त तयार झाली आहे. तर पुढचा स्टेप खूप महत्त्वाचा आहे. एका प्लेटला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे वडी खाली चिटकणार नाही. आता वरतून तीळ पसरवून घ्या.
यामुळे वडीला खाली छान क्रंच येतो आणि मार्केट स्टाईल फिनिश मिळते. आता ही कणिक प्लेटवर घेऊन हाताने किंवा चमच्याने एकसारखी पसरवून घ्या. फार जाड नको आणि फार पातळही नको. मध्यम थिकनेस ठेवली तरी वडी परफेक्ट होते. वरतून सुद्धा मी थोडेसे तीळ घातले. आता एका मोठ्या भांड्यात खाली पाणी उकळत ठेवलं आहे. पाणी उकळायला लागल्यावर ही प्लेट भांड्यावरती ठेवली. झाकण लावून 10 ते 15 मिनिटे छान अशी वाफ काढून घेतली. या वेळेला स्वयंपाकघरात जो सुगंध दळवळतो ना, तो सांगतो आज स्नॅक स्पेशल आहे. मध्ये मध्ये झाकण उघडू नका, नाहीतर वडी नीट सेट होत नाही. 10 ते 15 मिनिटांनी टूथपिक घालून बघा. जर बॅटर चिकटत नसेल तर वडी नीट वाफवली आहे. आता ही वडी पूर्ण थंड होऊ द्या. गरम असताना कापली तर तुटते आणि शेप खराब होतो. थंड झाल्यावर सुरेख बारीक पीसमध्ये कापा. हा स्टेप पेशन्स मागतो, पण यामुळे वडी प्रोफेशनल दिसते. आता कढईत गरम तेल घ्या. तेल मीडियम गरम झाल्यावर हे पीस हळूहळू सोडा. मीडियम फ्लेमवर फ्राय करा. तो आवाज ऐकला, तोच क्रिस्पी साऊंड. हळूहळू गोल्डन ब्राऊन रंग येतो. खूप तेज आचेवर फ्राय करू नका, नाहीतर वरून जळेल, आतून कच्ची राहील. परफेक्ट रंग आला की वडी काढून घ्या. बस, तयार आहे गरमागरम खमंग कुरकुरीत Kothimbir Vadi. थंडीची संध्याकाळ या वडीसोबत म्हणजे मूड एकदम फ्रेश. ही रेसिपी खास आहे कारण यात फक्त मसाले नाही तर पेशन्स आहे आणि थोडंसं प्रेम. जर तुम्हाला ही रेसिपी थोडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्ही Kothimbir Vadi चटणीसोबत खाणार की सॉससोबत. अशाच इझी घरच्या चवीच्या आणि मार्केट स्टाईल रेसिपीसाठी Kiran's Kitchen मराठीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये एक अजून विंटर रेसिपी घेऊन येते. तोपर्यंत खात रहा, स्वयंपाक बनवत रहा आणि खुश रहा. धन्यवाद.